सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्याच्या मूर्तिजापूर येथील नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक दहा मधील सिद्धार्थ विद्यालय मतदान केंद्रावर वंचित बहुजन आघाडी व भाजपाच्या उमेदवारांमध्ये तू तू मेमे झाल्याची घटना घडली आहे. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळलाय. मतदान केंद्रावर भाजपचे उमेदवार आपली मनमानी करत कार्यकर्त्यांसमवेत खुलेआम फिरत असल्याचा आरोप यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक दहा उमेदवार शेखर येडवर व सौ मंजुषा नितीन टाले यांनी केंद्राची पाहणी करण्याकरिता आलेल्या अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या पुढे करत असतानाच अचानक भाजपचे उमेदवार सौ प्रज्ञा निलेश वानखेडे यांचे पती निलेश वानखेडे येऊन वंचितचे उमेदवार चोपडेपणा करत असल्याचे बोलत वंचित व भाजपच्या उमेदवारांमध्ये किरकोळ वाद निर्माण झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद मिटवलाय व दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना केंद्रस्थानापासून हाकलून लावण्यात आले. मात्र या घटनेमुळे प्रभाग क्रमांक दहाच्या सिद्धार्थ विद्यालय मतदान केंद्रावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
म- मतदान बूथवर सर्व तिकडचे बी जे पीचे जे कार्यकर्ते आहे ते स- खुलेआम फिरताय आणि आम्हाला डावलण्यात येत आहे त्याच्यातून. बस.
हा सत्तेचा माझा.
गैर गैरउपयोग होत आहे.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळसकर सह ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, अकोला.